नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत devgad hapusबद्दल माहिती. मला माझ्याकडून जेवढी पण माहिती देते तेवढी मी माहिती देणार आहे. म्हणजे आता सध्या हापूस आंब्याचा सीझन चालू आहे. मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे हापूस सध्या उपलब्ध आहेत. त्यामध्ये कर्नाटक हापूस आहे, रत्नागिरी हापूस आहे, devgad hapus आहे, परत मंडणगडचा पण हापूस आहे. तर हे सगळे हापूस सध्या मार्केटमध्ये विक्रीला आलेले आहेत आणि बऱ्याच जणांना माहीत नसतो की devgad hapus कसा घ्यायचा किंवा रत्नागिरी हापूस कसा ओळखायचा आणि केमिकलयुक्त आंबा कसा आहे आणि ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आंबा कसा ओळखायचा. असे बरेचसे इंस्टाग्रामवर आणि व्हॉट्सअपवर कमेंट आलेले. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून आंबे घेतले त्यांनी पण बोलले की आम्हाला याच्याबद्दल माहिती पाहिजे. व्हिडिओमधून सर्वांनाच माहिती भेटेल. बऱ्याचशा लोकांना जे नॉन कोकणी आहेत त्या लोकांना हापूस आंब्याबद्दल माहिती नाही. जे कोकणातले लोक आहेत त्याला सगळ्यांना ऑब्विसली माहितीच असतं की हापूस आंबा कसा ओळखायचा, ऑर्गॅनिक आणि केमिकलयुक्त. तर सध्या आपला तर devgad hapus आहे आणि devgad hapus हा जगप्रसिद्ध हापूस आंबा आहे. तसेच रत्नागिरी हापूस पण आहे, तो पण छान असा. आणि रत्नागिरी आणि devgad या दोन हापूस आंब्यांना ट्रेडमार्क मिळालेला आहे devgad. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आणि जो केमिकलयुक्त आंबा असतो तो कसा ओळखायचा. तर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम माझ्याकडे आता सध्या उपलब्ध आहे तो म्हणजे आपला devgad hapus जगप्रसिद्ध. तर माझ्याकडे आता दोन तीन हापूसचे हे आहेत. म्हणजे पहिला कसा पिकलेला असतो आंबा हा बघा, तुम्ही पाहू शकता. सर्वात म्हणजे ओरिजिनल हा ऑर्गॅनिक पद्धतीने पिकलेला आंबा आहे. पिकतोय अजून. इकडे पाहू शकता तुम्हाला रेडिश कलर दिसतो, ऑरेंज, इकडे येलो ग्रीन ग्रीन टाईप दिसतो आता शेवटपर्यंत जास्त ग्रीन. आणि हा म्हणजे परिपक्व आहे की नाही तर या देठावरून समजतो. हा देठ आतमध्ये गेलेला असतो. तर हा शंभर टक्के तयार झालेला आंबा आहे. त्याच्यानंतर अशी याची ओळख आहे. आणि सर्वात सोपी पद्धत म्हणजे स्मेल. devgad hapusचा स्मेल तुम्ही कुठे पण ठेवा, तुम्हाला लगेच येणार. जर बॉक्समध्ये असेल, बॉक्स उघडला की तुम्हाला लगेच स्मेल जाणवेल devgad hapusचा. तसा रत्नागिरी हापूसचा तेवढासा स्मेल येत नाही, पण तो पण हापूस चांगलाच आहे. आता कमेंट येतील, <laughs> लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये आलेले कमेंट. तर असा पण तुम्ही ओळखू शकता. आणि जो आपला devgad hapus आहे तो बघा, हा बघा पिकल्यावरती कसा होतो. वरती म्हणजे ऑरेंज टाईप असतो, पिवळा, आणि खाली बघा तुम्हाला टिपके दिसतील हिरवे हिरवे. तर अशा प्रकारे हा ऑर्गॅनिक पिकवलेला म्हणजे नैसर्गिकरित्या पिकवलेला हापूस आहे.
वा, काय स्मेल येतोय. स्मेलवरूनच तुम्ही ओळखू शकता. आणि कापल्यानंतर आतमध्ये केसरी कलर असतो, केसरी रंगाचा कलर असतो. आता काय काय वेळेला बघा असे स्पॉट असतात ते काळे काळे. तर आतून आंबा चांगला असतो, सर्वच आंबे खराब नसतात. केमिकलयुक्त आंबा आहे आणि तो आंबा बाहेरून तुम्हाला पिवळा पिवळा दिसेल, त्याला तुम्हाला असा अशा प्रकारचा दिसणार नाही. म्हणजे वेगवेगळ्या टाईपचा ऑरेंज, येलो, ग्रीन असा टाईपचा. आणि हा बघा का रत्नागिरी हापूस असतो तो अशा अशा टाईपचा साधारण असतो, लांबट. आणि हा बघा हा एकदम पिकलेला आंबा आहे, छान असा. तर अशा प्रकारे पण तुम्ही ओळखू शकता. आता बाहेर आंबा घेतला तर घरी जाऊन कापल्यानंतर तुम्हाला समजेल की आतमध्ये कसा आहे, येलो आहे की केसरी रंगाचा आहे. तर जो कर्नाटक हापूस आहे ना तो हिरवट रंगाचा असतो, म्हणजे किती पण हे पिकला तर तो असा हिरवट सारखा दिसतो, असं हिरवट दिसतो. तर मित्रांनो जो ओरिजिनल हापूस म्हणजे जो ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला हापूस असतो ना तो तुम्हाला खराब निघू शकतो. आणि जो पावडरयुक्त म्हणजे केमिकलयुक्त जो आंबा पिकवलेला असतो तो तुम्हाला मोस्टली खराब निघणार नाही, कारण तो म्हणजे परिपक्व व्हायच्या अगोदरच त्याला पिकवलेला असतो केमिकल टाकून आणि पावडर वगैरे मारून. तर हा जो आपला ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला आंबा आहे तो आतमध्ये मोस्टली नाईन्टी पर्सेंट तर खराब निघत नाही, पण टेन पर्सेंट खराब निघू शकतो. म्हणजे तो ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला असतो. आणि काही काही ठिकाणी असे बघा काळे डाग असतात, हा थोडाफार त्यांना मार लागलेला असतो, त्यामुळे बाहेरून थोडी स्किन पातळ असल्यामुळे devgadhapusची तो बाहेरून थोडा खराब असतो, पण आतमध्ये तेवढा खराब नसतो. जास्त डीप गेला असला तरच तो आतमध्ये खराब होतो, आणि जास्त पिकत ठेवला तर मग तो ऑब्व्हियसली खराब होणार. आणि आता सध्या उष्णता एवढी आहे त्यामुळे चार दिवसात पिकणारा आंबा दोन दिवसातच पिकतो. सो असे हे devgad hapus आहे आपला. तुम्हाला सोपी पद्धत सांगितली ओळखायची, आणि तुम्ही छान असा स्मेलवरून ओळखू शकता. याला पण थोडा डाग आहे, पण आतमध्ये चांगला आंबा असणार आहे, हा डीप गेला नाही. जर देठाकडे असेल ना तर देठाकडे आंबा थोडाफार खराब होतो, कारण तो आतमध्ये जातो. देठाच्या जरा बाहेरून थोडा कापायचा आणि कापताना पण थोडी जागा सोडून कापायचा, नाही तर पारंबी बरोबर कापली ना की तो असा वाईट वाईट वाटतो, म्हणजे तेव्हा आपल्याला खराब दिसतो, पण तो खराब नसतो. तर अशा प्रकारे तुम्ही मार्केटमधला हापूस ओळखू शकता devgad. हा बघा हा हिरवा आहे, हा बघा आता याला कलर येतोय, शंभर टक्के परिपक्व झालेला आंबा आहे. तर अशा काही टिप्स आहेत हापूस ओळखायच्या ऑर्गॅनिक आणि केमिकलयुक्त. पहिली तर सर्वात सोपी पद्धत म्हणजे तुम्ही स्मेल घ्या आणि स्मेलनेच तुम्ही ओळखू शकता हा devgad hapus आहे किंवा रत्नागिरी हापूस आहे. कर्नाटक आंबा आहे त्याला अजिबात कुठचा स्मेल नसतो किंवा त्याला चव पण नसते आणि आतून येलोइश असतो, व्हाईट येलोइश.
आपला जो devgad हापूस आहे तो केशरी रंगाचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही मार्केटमधला आंबा ओळखून तुम्ही घेऊ शकता. आणि आपल्याकडून जर तुम्हाला devgad hapus original devgad hapus जर मागवायचा असेल तर तुम्हाला या स्क्रीनवरती जो नंबर दिसते तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपला हापूस devgad हापूस मागवू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जेवढी पण माझ्याकडे माहिती होती तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मार्केटमध्ये जेव्हा पण हापूस घ्यायला जातील तेव्हा त्यांना ही माहिती उपयुक्त ठरेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.